मी मनाली सुभाष पराटे, मराठी विद्यानिकेतनची विद्यार्थिनी, आज आपल्यासमोर शिरीष देशमुख यांची मन्या ही कथा सादर करण्यासाठी उभी आहे. ए आई, मला शाळेची नवीन चड्डी आण ना. चड्डीच फाटली आहे बघ. पोरं लई हसत्यात आणि चिडवत्यात आणि मास्तर बी नेमकं फाटलेल्या जागेवरच मारत्यात बघ. लई दुखतंया. मन्यानं कसं तोंड करीत दप्तराची थैली पाठीवर टाकली. आणते हो माय बघा, या शुक्रवारी रोजारीचं पैसे आलं की आधी तुला दोन खादीच्या चड्ड्या आणते हो बाजारात. तुटलेल्या चपलेचा तळ चिंदुकानच पायाला आवळून बांधीत आई बोलली. तिनं पालवात बांधलेली भाकरी टोपल्यात टाकली आणि रोजारीच्या कामावर जायला निघाली. मन्याही शाळेत जाण्याच्या तयारीत बाहेर पडला. मोडकळीस आलेले कवाड उचलून कडी लावता लावता आई बोलली, नीट जा हो पोरा आणि सरळ घरी यो. शाम्या संग हिंडू नगस. दादेच्या दुकानात तर बसूच नगस. 4 वाजता आलास की तुरडीची खुरकीली भाकरी खाऊन घेऊ. आई बडबडतच होती. ती आपली फाटकी चप्पल ओढत ओढत शेताकडल्या रस्त्याने निघाली. हे सगळं मन्या बघत होता. मन्याला वाईटच वाटलं. आईला होणारा त्रास तो अनुभवू शकत नव्हता, पण मन्याला खूप वाईट वाटलं. शाळेला वेळ होईल, मास्तर ओरडतील म्हणून मन्याही शाळेच्या दिशेने पळत पळतच सुटला. रस्त्यातच त्याने आपल्या हातातल्या कमरेचा बंद कमरेलाच बांधला. चड्डीचा फाटलेला भाग झाकला जाईल अशी त्याने सेटिंगच केली आणि उड्या मारत मारत शाळेत पोहोचला. परिपाठ झाला. सरांनी पोरांची नख आणि केस तपासायला सुरुवात केली. तसा मन्या थरा थरा कापायला लागला, कारण मन्याचे केस झिंजारलेले. कटिंग करायचे तर 50 रुपये लागतात. ते झिंजारलेले केसांमुळे तो दरवेळी फटका खायचाच. पाठोपाठ गणवेश तपासणारे सर आले. त्या फाटक्या चड्डीचा फटकाही तेही फाटलेल्या ठिकाणी ठरलेलाच. परिपाठ संपून पोरं वर्गात गेली. मन्याचे क्लास टीचर आज रजेवर होते. पहिल्याच तासाला चित्रकलेचे सर वर्गात आले. ड्रॉइंग बुक आणि कलर बॉक्स घ्या हा असा त्यांचा आग्रह. 50-60 रुपये लागायचे त्याला. अर्थात मन्याकडे चित्रकलेची वही आणि रंग दोन्हीही नव्हते. पुन्हा फटके. आजचा दिवस फटका डे म्हणून साजरा करावा की काय? शाळा सुटेपर्यंत हात सोलून निघणार बहुताच, असं मन्या आपल्या मित्राला सांगतच होता, तितक्यात मुख्याध्यापक सर वर्गात आले. सगळी पोरं गुड मॉर्निंग सर म्हणून उभं राहिली. सरांचं सिट डाऊन ऐकल्यानंतर पोरं खाली बसली. सर गंभीरपणे बोलू लागले, काल रात्री आपल्या शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांच्या वडिलांचे निधन झाले आहे. थोड्याच वेळात त्यांची अंत्ययात्रा होणार आहे. त्यांच्या मृतात्म्यास शांती लाभावी म्हणून आपण मौन पाळूया.
त्यानंतर शाळेला सुट्टी दिली जाईल. सर गंभीर, पण मुलांच्या मनात मात्र आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. त्यांना सुट्टी मिळते ना शाळेला. कोण मेलंय का जिंद आहे, काय फरक पडतोय? सुट्टीशी मतलब. सरांनी सांगितलं आणि पोरांनी दप्तर उचलली. हसऱ्या चेहऱ्याने सगळी गेट बाहेर गेली. सगळी मैदानात जमा झाली. सगळे सावधानमध्ये उभे राहिले. सर एक म्हणाले, मौन सुरू झाले. सगळ्यांनी मौन पाळले. सर दोन म्हणाले, पोरं गलका करत गेट बाहेर सुसाट सुटली. आता 4 वाजेपर्यंत कुठं जावं असा प्रश्न मन्याला पडला. घरी तर आई नाही. त्यानं आपलं जड असं दप्तर दादाच्या दुकानातल्या कोपऱ्यात असं फेकलं आणि उड्या मारत मारतच आईच्या शेतात कामाला गेली होती तिकडे तो निघाला. तोच समोरच्या आडव्या रस्त्याने अध्यक्षांच्या वडिलांची अंत्ययात्रा येताना त्याला दिसली. तो जरासा बाजूलाच राहिला, जरा थबकला. माणूस मेलेल्या ठिकाणी आई त्याला जाऊ देत नसे का कोणास ठाऊक. मेलेल्या माणसाला मसनवाट्याकडे कसे नेतात हे तो आजच बघत होता. समोर मडके धरलेला माणूस, मागे चौघांच्या खांद्यावर तिरडी आणि काही जण खोबऱ्याचे तुकडे, चिल्लर पैसे उधळत होते. आणि यो लोक शाम्या, मन्याचा मैतर, लोक पुढे गेली की मड्यावरनं पडलेले पैसे गोळा करीत होता. मन्याला राहवेना, तो धावत धावत शाम्याजवळ गेला. शाम्यानं चिडवतच खिशातली चिल्लर खुरटुडली. मन्यालाही राग आला. तो त्या गर्दीतच शिरला. दोघा जणू मड्यावरचे पैसे गोळा करण्यासाठी चढाओढ सुरू झाली. मन्या चपळ होता. रस्त्यावर पैसा टणकन आदळला की तो त्या पैशावरच जाऊन पडायचा. बघता बघता मडं मसनवाट्याकडे येऊन लागलं. त्याचा खिसाही गच्च भरून गेला होता. तो गच्च खिसा घेऊनच तो परतला थेट दाद्याच्या दुकानात. सगळी चिल्लर मोजली. रुपया 2 रुपयाची नाणी होती. 90 रुपये. काय करावं इतक्या पैशाचं? चॉकलेट बिस्किट खावी की कटिंग करून घ्याव्यात? नको, वह्या घेतो. ते ड्रॉइंग बुक घ्यावेत, ते चड्डीच घ्यावीत. सर मारणार तरी नाहीत ना? काय करावे? मन्याच्या मनात विचारांनी थैमान घातलं होतं. मन्या, चल तालुक्याला जाऊन येऊ. दाद्या दुकानदार थैली उचलत म्हणाला. 10 रुपये देतो तुला, थैली धर मागं बसून. आई त्या ह्याच कारणामुळे दाद्यासंग जाऊ नगस असं म्हणायची. मन्यानं क्षणभर विचार केला आणि शेवटी गाडीवर जाऊन बसला. ते तालुक्याहून परत आले तेव्हा दिस मावळला होता. घरी आई परत येऊन स्वयंपाकाला लागली होती. मन्या घाबरत घाबरतच घरात शिरला. आईने विचारलेच, "काय रे, कुठे गेला होतास?" "इथेच गावातच होतो," मन्या उत्तरला. "नाही मावशी." मन्या खोटं नाटं सांगणार तोच शाम्या टपकला आणि सगळं सांगू लागला. मन्या दादा दुकानदारासंग गेला होता आणि मन्यानं मड्यावरचं पैसे उचललं.
आईच्या तळपायाची आग मस्तकात गेली. आई रागानं लालबुंद झाली होती. मनाला विचारत होती, काय रे शाना सांगतोय ते खरं आहे व्हय? आई खूप रागावली होती. तशी मन्यानं मान खाली घातली. मन्यानं मान खाली घातलेला बघून आई काठी घेऊन मन्याच्या अंगावर सपासप मारू लागली. आई रागानं बडबडतच होती, काय कमी पडलं होतं तुला? मी मरते ना रानात, मनावर पैसे घेतोस व्हय? हाय ना म्हणजे कुठे आहेत ते पैसे? आणि इकडे चुल्लीतच घालते त्यांना. आई रागात बडबडतच होती. मन्या जमिनीवर गडागडा लोळू लागला. आई जरा शांत झाली, पण तिचा राग काही गेला नव्हता. ती मन्याजवळ येऊन बसली. काय गेलं त्या पैशाचं? दादा संग बसून बिड्या बिड्या वडलास की गुटखा खाल्लास? आई रागानं विचारतच होती. मन्यानं रडत रडतच बाजूला पडलेली दप्तराची थैली जवळ घेतली. त्यात हात घातला. कसलंस खोकं बाहेर काढलं. आई पुढे ठेवलं. आई, हे आणलंय तुझ्यासाठी, मन्या हळूच आवाजात म्हणाला. आईनं खोकं जवळ घेतलं, उघडलं. खोकं बघताच, खोक्यातली वस्तू बघताच आईच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागलं. त्या खोक्यात नवी चप्पल होती आईसाठी. सकाळी आई चप्पल ओढत ओढत जात होती. त्या फाटक्या चपलेमुळे तिला त्रास होत होता हे मन्या पाहून होता. मन्याला खूप वाईट वाटलं होतं. त्यामुळे मन्यानं तिला चप्पल आणली होती. आईला काय करावं समजेना. आईनं मन्याला घट्ट मिठी मारली. आईच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या मिठीत मिळाली होती, त्या मिठीत मिळाली होती. धन्यवाद.